Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता उठल्या आणि आता चालल्या कुठे माहिती आहे का? आपण पोचल्या आपल्या गॅरेजची इथं. इथून आता राईट मारायचा, समोरच गाड्याच गाड्या. आपला गाडीचं काम कोण करतोय माहिती आहे का? आणि नितीन भाऊ करतोय. आज परत एकदा आले इथं गॅस भरायला आणि याच्याच जवळ यो पण त्या आणि त्या दिवशी गॅस भरली ना आज. आताच घरा पोचल्या मस्तपैकी. इकडे बघा रिद्धीला एवढा खाऊ आणल्या दोन थैल्या भरून, कारण तिला ती सांगते माझा पप्पा खाऊ संपल्या खाऊ झाल्या. वाजल्या साडेनऊ. गाडीची हालत बघा कशी झाली, गाडी अख्खी कशी माखली बघा पुढच्या. इकडे बघा कशा रंगोल्या करेल ना गाडीच्या रंगोल्या. इकडे बघा कशी माखली एकदम गाडी खतरनाक. आतमध्ये चिखल बघा, इथे झाला इथे तर सगळा नुसता चिखल चिखल झाले. आता Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता उठल्या आणि आता चालल्या कुठे माहिती आहे का? चालल्या चालल्या गाडीचं काम करायला आज आपल्या. तर आपल्याला काल गेलतो ना गॅरेजला, त्याही बोलवले. मग आता चालल्या मस्त की तो लाईट अजून काही गेली ना, तो काम करायला आपण आता चालल्या. चला आता जाऊ, तुम्हाला आता भेटतात मी आता गॅरेजला गेल्यावर. पहिला कधी पण खायचं असतं म्हणून त्याकडे मी खायला गेलो आणि तुम्हाला आता तिथं एवढा चांगला बनवलेला ना त्यांनी, माने बंधू वडापाव वडापावाला यो समोर इथं एकदम जबरदस्त भारी त्याची इथे चव आहे. तुम्ही पण कधी आलं तर तिथं जाऊन खाऊन घ्या, कारण मी तर खाल्ला आज, खरंच खरंच जाम भारी लागला मला. समोसा पाव खाल्ला मी, टेस्ट एक नंबर आहे. पण पोचल्यावर आपल्या गॅरेजची इथं इथून आता राईट मारायचा, समोरच गाड्याच गाड्या आपल्या. हे बघा हे आपला गॅरेज बघा, आपला फ्युल इंजेक्टर खोलले ह्यो, ह्यो थ्रॉटल बॉडी बोलतात याला, throttle body, fuel injector, throttle body कसं असतं बघा. चला या, पाऊस पण आला, पाऊस आला. आपला गाडीचं काम कोण करतोय माहिती आहे का? आणि नितीन भाऊ करतोय. तो हे नवीन इंजेक्टर आणले आपला पेट्रोलचा. आपल्या गाडीचा हा सेन्सर, एवढूसा सेन्सर गेला होता ह्यो, पेट्रोल सेन्सर आहे हा. कसं असतं बघा.
का आपली गाडी मस्त की झाली आता चालू. नाही यांना सांगतो बरं सर्व आपल्याला आपली गाडीवर झालेली चालू. दादाने आपली गाडीचा जो I M I D light पण गेलेली आहे आणि तो इंजेक्टर पण चेंज केला. पेट्रोलचा इन सेन्सर खराब झाला होता, शॉर्ट झाला होता तो, तो चेंज केला दादाने आता. आणि लगेच दादा ट्रायला आले. तुम्हाला जर कोणाला जर माहिती नसेल गाडीच्या बाबतीत, जर तुम्हाला गाडीमध्ये काय प्रॉब्लेम झाला तर तुम्ही घणसोलीला सेक्टर सोळा ना दादा, सेक्टर सोळामध्ये सचिन दादा पवार यांचा मराठा मोटर्स कोणाला पण विचारा, कोणीही तुम्हाला सांगेल. ते स्वतः इथं इंजन कंपनीवाले शोरूमवाले त्यांना मॅन्युफॅक्चरिंग करायला देतात. नेले आपल्या गाडीचं काम झालेलं आहे, आपली गाडी एकदम व्यवस्थित ओके झालेली आहे. इकडे बघू शकता टाकाटाक एकदम गाडी मस्त झाली आता, वापस पहिल्यासारखी झाली आपली. तर जाऊया आपण डायरेक्ट इथून आता पहिला गॅस भरायला गाडी. गॅस भरल्यानंतर मग आपण जाऊ डायरेक्ट सीधा डीमार्टमध्ये. थोडा रिद्धीला खाऊ संपलाय तो घेऊ आणि मग तिकडनं घरी जाऊ आपण. चला आज परत एकदा आले इथं गॅस भरायला ना याच्याच जवळ यो पण त्या यानेच त्या दिवशी गॅस भरली, आज पण त्यानेच गॅस भरली. हे घणसोलीचा C N G pump, Niru C N G pump. आज किती, आज दोनशेच्या पुढे गेलाय. डीमार्टमध्ये रिद्धीचा सगळं खाऊ बिऊ सगळं संपलेला, मग तो घेऊन आलो आता. चला आता जाऊया मस्त की आपण घरी. आताच घरा पोचल्या मस्तपैकी. इकडे बघा रिद्धीला एवढा खाऊ आणल्या दोन थैल्या भरून, कारण तिला ती सांगते माझा पप्पा खाऊ संपले खाऊ संपले. तर चला लवकर खाऊ घेऊन जाऊ आज. काका आले घरी आता, आल्या निघल्या गाडीवर जायला मस्तपैकी. चप्पल कडली आणि दादा वाजलं साडेपाच. थोडीशी वरचेवर गाडी धुली फक्त, पुसली बिसली काय नाही तिला, थोडीशी घाण झाली म्हणून वरचेवर तिला साफ करून घेतली मी. बघा वरचेवर धुले मस्त आहे की, आतमध्ये बी अशीच पुसली मी, जेणेकरून आपल्याला घाण आवडत ना म्हणून. आता आल्या काम करून मस्त की गाडीत आता गाडी पण आतली मस्त भारी झाली आता.
कारण तीन दिवस परेशान होतो मी, तीन दिवस सोमवारपासून परेशान होतो. सोमवार, मंगळवार, आजचा बुधवार नाही रविवारपासून, सॉरी रविवार, सोमवार ना मंगळवार, आज बुधवार आहे. चला आता जाऊया गाडीवर. झाल्या वाजल्या साडेनऊ. गाडीची हालत बघा कशी झाली, गाडी अख्खी कशी माखली बघा पुढच्या. इकडे बघा कशा रंगोल्या करा ना गाडीच्या रंगोल्या. हा इकडे बघा कशी माखले, इकडे तर रासच माखले बघा. तो या मग आतमध्ये तर आतमध्ये या रेवाड सगळा ना. गाडीची स्टेपनी काढून ठेवली तिथं मी, ती दाखवत आता थांबा जरा मला का करले ती. चला जरा गाडी जाऊ दे म्हणा मागं आपल्या जागेवर. इकडे बघा कशी माखले एकदम गाडी खतरनाक. आतमध्ये चिखल बघा, इथे झाला इथे तर सगळा नुसता चिखल चिखल झाले. आता आता मस्त गेला उठून सकाळचे लवकर धुवायला लागेल गाडीला, कारण लय डेंजर दिसतं बघा ना. स्टेपनी दिली ती एक्याला मित्राला, त्याला म्हणलं मला आता लगेच दे रच्चे ते रच्चेच, कारण का आपल्या पण सकाळचे जायचं आहे गॅरेजलाच गाडी दाखवाठी. बघूया चला आता ओलं घरा. आणि इकडे बघा तुम्हाला दाखवतो आता घरात कोण आले कोण नाही ते. हा, इकडे बघा बघा पाहुण्या आल्यात घरी, पाहुण्या पाहुण्या आल्यात बघा, पाहुण्या पाहुण्या हातवरती करा, पाहुण्या पाहुण्या हातवरती करा. आणि यो बघा हा पाहुणा बघा. आता जेवलो मस्त की डाळ पिठला आणि भाकर केली सवितानी बनवलेली. आणि इथे सगळं लॉक केलं. हे का लावावं लागतं माहिती आहे का? नाही तर मांजर आहे ना ते गॅपमध्ये ना वरचे त्याचा खालती गॅप आहेत ना त्यांचे येऊन ना इथे सगळे हे ट- हे डबं बिबं वाकरतं, परत वरचा डबा वाकरते ना, वरती जाम घाण बिन करते, हा संडास वगैरे करते, म्हणून ते लावावं लागतं. चला आता झोपायची तयारी करू आपण मस्त की.